मी रविकुमार जगदेव कालदे व आमचे बंधू शिवराज कालदे व कालदे बंधू यांचे Shri Samarth mobile and furniture mall ह्या वर्षी 2025चे भाग्यविजेते रोहित हजारे यांना होंडा शाईन ही आज सोडत होती, यांना होंडा शाईन लागलेले आहे. तरी मी सर्व माझ्या आराध्य दैवत ग्राहकांना सांगू इच्छितो की आमच्या समर्थ फॅमिलीकडून आणि कालदे बंधूकडून व्यवसाय करत असताना आणि व्यवसायातला जो थोडाफार नफा असतो तो आम्ही आमच्या ग्राहकाच्या सेवेत काही ना काही करावं म्हणून आम्ही गेले हा दुसरा वर्ष आहे. गेल्या वर्षी 2024ला कालकरच्या कस्टमरला HF लागला होता आणि आज 31 जानेवारी 2025चा सोडत हे एकूण 61 बक्षिसे होते आणि सगळ्यात बंपर बक्षीस म्हणजे हा होंडा शाईन. हा होंडा शाईनचे विजेते आणि 2000 समर्थ फॅमिलीचे कालदे बंधूचे भाग्यविजेते आजचे रोहित हजारे, राहणार मंद्रुप, ह्यांना हा विजेते झालेत आणि आम्ही त्यांना गाडी सुपूर्द केलेली आहे. त्याच्यामुळं मी त्यांना रोहित यांना कालदे बंधू आणि समर्थ फॅमिलीच्या वतीनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि माझ्या असंख्य ग्राहक आज जे आले होते त्यांना काही न लागल्यांना त्या ग्राहकांना मी माझी कळकळीची विनंती आहे. आम्ही हे कालदे बंधूतर्फे दरवर्षी हे मी ऑफर ठेवणारच आहे. कृपया आज इथं आलेल्या बसलेल्या माझ्या आराध्यदैवत ग्राहकांना एक कळकळीची विनंती आहे, नाराज होऊ नका. परत पुढच्या वर्षी आम्ही तुमच्या सेवेस येणार आहोत. ह्या वर्षी 51 बक्षिसे होते, पुढच्या वर्षी आम्ही ह्याच्या दुप्पट 101 बक्षीस आम्ही जाहीर करू. आणि ह्याच्यावर तर आज होंडा शाईन आहे गाडी, पुढच्या वर्षी काहीतरी मोठं बंपर असेल. हे होण्याच्या अगोदर आम्ही डिक्लेरेशन करू. आणि सर्व इथं जमलेल्या माझ्या महानुभाव आणि जमलेल्या माझ्या सर्व मित्रमंडळी, जमलेल्या माझ्या सर्व आराध्य दैवत ग्राहक यांचा आम्ही नतमस्तक होतो. आणि पुढं असंच आमच्याकडे सेवा करण्याची संधी द्यावं, असंच तुम्ही आमच्या परिवाराशी जोडत जावं, एवढंच बोलून मी माझं मनोगत संपवतो. जय हिंद.
मी आकाश साठे. माझे मित्र रोहित हजारे यांना होंडा शाईन लागलेली आहे. कालदे बंधूंच्याकडून आम्ही प्रत्येक मटेरियल कालदे मालकांकडूनच घेत आहोत. त्यांचे सगळे मटेरियल एकदम एक नंबर हेवी क्वालिटीचे आहे.
आम्ही वर्षाला संपूर्ण खरेदी त्यांच्याकडूनच करत आहोत. कालदे बंधू जिंदाबाद.